कुर्डुवाडी शहरामध्ये नव्यानंच चालू होत असलेल्या राजे पेट्रोल पंप या पेट्रोल पंपाच्या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या नगरीच्या प्रथम नगराध्यक्ष जयश्रीताई भिसे, कुर्डुवाडी नगरपालिकेचे उपनगराध्यक्षाचे प्रतिनिधी आणि आरपीआयचे नेते आमचे सहकारी बापूसाहेब जगताप, माजी नगराध्यक्ष सौ जयश्रीताई गोरे, प्रकाशांना गोरे, राजेंद्र पारखे सर, सूर्यकांत गोरे, संजय दादा टोनपे, ॲडव्होकेट हरि हरिश्चंद्र कांबळे, अमर माने, नगरसेवक राजेश गांधी, शकीलभाई तांबोळी, माणिक श्रीरामे, विशाल गोरे, दत्ता काकडे, ज्यांनी पंपाचा व्यवसाय या ठिकाणी चालू केला ते तरुण उद्योजक सत्यजित गोरे, त्यांचे सर्व कुटुंबीय, या निमित्तानं उपस्थित असलेले गोरे कुटुंबावरती प्रेम करणारे सगळेच वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, तरुण मित्र, पत्रकार बंधू, गोरे कुटुंबियांनी नव्यानं चालू केलेला हा राजे पेट्रोल पंप या व्यवसायासाठी आपल्या सगळ्याच्या वतीनं प्रथमतः या पेट्रोल पंपाचं उद्घाटन झालं असं आपल्या सगळ्याच्या साक्षीने या ठिकाणी जाहीर करतो. या व्यवसायाला आपल्या सगळ्याच्या वतीनं प्रथमतः सत्यजितला आणि गोरे कुटुंबियाला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. पारखे सरांनी बापूंनी सांगितल्याप्रमाणे संभाजीराजे गोरेंचे सगळ्यांचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे या ठिकाणी होते. माझ्याही कॉलेज जीवनापासून या गोरे वस्तीचा आणि माझा जवळचा संबंध असायचा, कारण त्यावेळेस आपल्याकडे कॉलेजची सुविधा नवीनच आपण वरचं कॉलेज सुरू केलेलं होतं, तिथं ग्राउंड नव्हतं, व्यायामाला आम्ही तिथं जायचो. तिथनं पुन्हा इथं वस्तादाचे इथं थोड्याफार व्यायामाच्या सुविधा होत्या म्हणून आम्ही रोज संध्याकाळी पुन्हा तिथल्या ॲथलेटिक्सची प्रॅक्टिस करून इथं यायचो. त्यामुळे या निमित्तानं या परिसरात संभाजीराजांचे वागणं, त्यांचे संबंध बऱ्याच दिवसापासूनचे अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी वातावरण असायचं.
आज खरं तर संभाजीराजांचं निधन कोणालाही असं या पद्धतीनं होईल असं कोणाच्या मनिध्यानीही नव्हतं आणि अचानकपणे ती दुर्दैवी घटना घडली आणि त्यांच्या कुटुंबियावरती फार मोठा दुःखाचा त्या ठिकाणी डोंगर उभा राहिलेला होता. त्यामध्ये सत्यजितची आयुष्यामध्ये कुठंतरी स्पर्धा परीक्षेमध्ये काम करावं ही जी इच्छा होती, तर ह्या घटनेमुळं त्याला त्यापासून बाजूला राहावं लागलं आणि व्यवसायाची सगळी जबाबदारी कमी वयामध्ये त्याच्यावरती या ठिकाणी पडली. गोरे कुटुंबीय व्यवसायाच्या निमित्तानं या ठिकाणी मग मंगल कार्यालय असेल, हॉटेल असेल, इतर आज नव्यानं चालू होत असलेला पेट्रोल पंपाचा व्यवसाय असेल, तर त्यामध्ये पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीनं हा व्यवसाय त्या ठिकाणी सत्यजितच्या हातून होईल. बापूंनी सांगितल्याप्रमाणे हा व्यवसाय क्वालिटी आणि क्वांटिटीवरती अतिशय विसंबून आहे. आम्हाला आठवतंय ते नवल पंप एक सोलापुरात होता. नुसत्या नावावरती अख्ख्या म्हणजे बाहेरचंही गिरायक असू द्या किंवा सोलापुरातलंही गिरायक असू द्या, फक्त त्या नवल पंपाच्या नावासाठी कायम तिथं गर्दी असायची. म्हणजे शेवटी क्वालिटी आणि क्वांटिटी आपण व्यवस्थितपणे सांभाळली आणि एकदा समाजामध्ये ग्राहकामध्ये ती विश्वासार्हता आपण एकदा निर्माण केली आणि ती सातत्याने जपत गेलो तर व्यवसाय कुठलाही असू द्या, मग किरकोळ चहाच्या टपरीपासून आपण उद-, अनेक उदाहरणं बघतो, वडापाववाल्याची उदाहरण बघतो, पानपट्टीसारखी अनेक उदाहरण बघतो. या औरंगाबादला मी पानपट्टी बघितली, एकशे तीस लोक कामं करतात त्याच्यावर, पानपट्टीवरती एकशे तीस लोक कामं करतात आणि जगामध्ये एक्सपोर्ट होतं पान तिथनं. म्हणजे तिथं पाहुण्या रावळ्याकडे आपण गेलो तर आपल्याकडे कसं आपल्या भागातलं काहीतरी जे पिकतं ते आपण समजा आपल्याकडे केळी आहेत तर आपण केळीचे बाबा दोन चार एखादा घट टाका पाहुण्याच्या गाडीत म्हणतो. तसं औरंगाबादमध्ये पाहुण्या रावळ्याकडे गेल्यानंतर पाहुण्या रावळे तो पानाचा बॉक्स देतात पाहुण्या रावळ्यांना, बाबा हे घेऊन जावा म्हणून. एवढ्या व्हरायटी म्हणजे शेवटी अनेक उदाहरणं आपण बघतो की बाबा सचोटीनं व्यवसाय करत गेल्यानंतर तो व्यवसाय कुठलाही असू द्या आणि किती छोटा असू द्या, तो अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढं डेव्हलप करता येतो. याचे अनेक उदाहरणं आपण या ठिकाणी पाहतोय. त्या दृष्टीनं हा पेट्रोल पंपातलाही व्यवसाय सत्यजितच्या हातून चांगल्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये होईल. या निमित्तानं ग्राहकाची सेवा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होईल. या निमित्तानं कुर्डवाडीमध्ये एक सुविधाही सत्यजितच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. त्या सगळ्या कामाला पुन्हा एकदा आपल्या सगळ्याच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल सगळ्या गोरे कुटुंबियाचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.